नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. मंचर आवक सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक आठ क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सतराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वसाधारण सातशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.